चंद्रपूरच्या जागेवरून काँग्रेसमध्येच दावे प्रतिदावे असल्याचं पाहायला मिळतंय. शिवानी वडेट्टीवार यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमधून उमेदवारी निश्चित असल्याचा दावा प्रतिभा धानोरकर यांनी केलेला आहे आणि उमेदवारी निश्चित असल्याची पोस्ट प्रतिभा धानोरकर यांनी केलेली आहे. ही सध्या दृश्य आपण बघतोय आणि त्याच्यामुळे चंद्रपूरमध्ये आता काँग्रेसमध्येच दावे प्रतिदावे होताना दिसत आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या आहेत शिवानी वडेट्टीवार, मात्र त्यांचा पत्ता कट होण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण दुसरीकडे प्रतिभा धानोरकर, काँग्रेसचे माजी दिवंगत आमदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आहेत प्रतिभा धानोरकर आणि त्यांच्याकडून आपली उमेदवारी निश्चित झाल्याचा दावा केला जातोय, तशी पोस्ट प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे. आता जेव्हा अधिकृत नावाची घोषणा होईल चंद्रपूरच्या जागेसाठी काँग्रेसकडून, तेव्हा या संदर्भातलं चित्र आणखी स्पष्ट होईल. मात्र प्रतिभा धानोरकर आपली उमेदवारी निश्चित असल्याचा दावा सोशल मीडियावरच्या पोस्टच्या माध्यमातून करतायत. चंद्रपूरमध्ये काँग्रेसमध्येच दावे प्रतिदावे असल्याचं एकंदरीत समोर येत आहे. शिवानी वडेट्टीवार ज्या विजय वडेट्टीवार यांच्या कन्या आहेत त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे.